नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण चंपाषष्टीनिमित्त भरीत रोडगा बनवूया आणि हे खंडोबाचं नैवेद्य आमच्याकडे या पद्धतीने करतात. तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा. तर चला आपण तयारी करूया. हे मी गावरान वांगी घेतली. वांगे मोठी बघूनच आणायची. बाजारात शक्यतो भरताचे वांगे वेगळे असतात आणि भाजीचे वेगळे असतात. तर हे भरिताचे वांगे आणले मी. छान स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि तेल लावून घेतलं. आता गॅसवरती हे वांगे मी भाजायला ठेवले. वांगे भाजतात तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. हे कांद्याची पात मी बारीक चिरून घेतली. शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आपण हे जाडसर भरडून घेणार आहोत मिक्सरमधून. आणि दोन बारीक कांदे कट करून घ्यायचे आणि कोथिंबीर पण बारीक कट करून घ्यायची. आता वांगे छान भाजले गेले, छान फिरून फिरून भाजून घ्यायचे. सालं काढून घेतली. सालं काढल्यानंतर बघायचं आपण खराब आहे की काही मध्ये व्यवस्थित. आणि सालं काढल्यानंतर छान तिन्ही पण वांगे मी मॅश करून घेतली चमच्याने. आता कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, थोडा हिंग घातला. आपण जे बारीक कांदे चिरून घेतले ते घातले, कांद्याची पात घातली. छान परतून घ्यायचं. छान परतलं की आपण हे वाटण घालायचं, शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची. शेंगदाणे थोडेसे जाडसरच ठेवायचे. कोथिंबीर घातली अर्धी वाटी बारीक चिरलेली एकदम. आणि हे जे भरीत आपण मॅश करून घेतलं ते घातलं. छान परतून घ्यायचं, छान एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा एक दीड मिनिट छान परतून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. थोडंसं एक मिनिटभर झाकण ठेवायचं, म्हणजे छान आपलं वाफेमध्ये भरीत तयार होते. नंतर गॅस बंद करायचा. चला तर आपण आता रोडगे कसे बनवायचे ते बघूया. बाजरीचं पीठ घेतलं, थोडंसं मीठ घातलं चवीनुसार आणि जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला छान मळून मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. छान मळून घ्यायचं आणि गोल गोल गोळे करून घ्यायचे. आणि हे रोडगे हातावरच थापून घेतात. आणि थोडंसं तुम्हाला हाताला जर चिकटत असेल पीठ तर थोडंसं तुम्ही पीठही लावू शकता किंवा थोडंसं पाण्याचा हातही घेऊ शकता. असं हातावरती गोल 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 करून घ्यायचे. तवा आधीच मी गरम करायला ठेवला आणि छान तव्यावरती भाजून घ्यायचे कमी गॅसवरती. एकाच वेळेस तुम्ही तीन ते चार पण भाजून घेऊ शकता. दोन्ही साईडने आलटून पलटून. आपल्याला भाकरीसारखं पाणी नाही लावायचं, असेच भाजून घ्यायचे दोन्ही साईडनं. हे थोडंसं जाडसरच असतात. तुम्ही हवं असल्यास थोडंसं याच्यापेक्षा मोठे पण करू शकता. हे असे छोटे छान भाजून घ्यायचे खमंग, हे सुद्धा छान लागतात भरीत रोडगा भरीतसोबत खायला. बाजरीचे रोडगे मस्त भाजून घ्यायचे छान दाबून दाबून, छान फुलले गेले पाहिजे. जसं भाकर फुगते तसंच हे आपले रोडगे पण फुगतात. आता आपण सगळे रोडगे तयार करून घेऊया, तुम्हाला दाखवते. आमच्याकडे हे चंपाषष्ठीच्या दिवशी केल्या जातात आणि त्या दिवशीचे भरीत रोडग्याचा नैवेद्य दाखवला जातो. आता आपण सगळे रोडगे तयार करून घेतले आणि त्याच्यावरती आपण आता भरीत ठेवूया थोडं थोडं. देवाचं आपला खंडोबाचा नैवेद्य आपला तयार असं याप्रमाणे.
बघू शकता तुम्ही, छान झालं आपलं भरीत रोडगा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.